नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, कानबाईचे गाणे सादर करीत आहे. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. शुक्रवार माय कानबाई तुना, शुक्रवार माय कानबाई तुना, मायना भोज भरी उनी, कानबाई माय मनी साधी भोळी. मायना भोज भरी उनी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. चौरंग पाट आंबान तोरण, चौरंग पाट आंबान तोरण, केळीना खांब चौबाजूले, केळीना खांब चौबाजूले. मायनी बैठक मांडी दिनी, कानबाई माय मनी साधी भोळी. मायनी बैठक मांडी दिनी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. कळस तांब्या चोंबळी नारळ, कळस तांब्या चोंबळी नारळ, नागिलीन पान चौबाजूले, नागलीन पान चौबाजूले. मायनी पूजा करी उनी, कानबाई माय मनी साधी भोळी. मायनी पूजा करी उनी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. हवा लागे तुले घोळी गोळी, कानबाई माय मनी साधी भोळी. बोल कानबाई माते की जय.